हीच अमुची.
बस नाही अगं तुला एवढं फिरायला नेणार आहे ना मी, तू असं वाटलं पाहिजे की तुझ्या बाहेरचे लोक म्हणले पाहिजे काय नवरा फिरायला असं नुसतं फिरायला नेतो. हा? काय खुश नाही का तू?
खुश आहे ना?
मग असं तिकडे काय बघते माझ्या?
आईस्क्रीम घेऊया मला.
आईस्क्रीम खायचं का?
हम्म.
कोणता आणू?
आणा आता कोणतं चांगलं असेल.
बरं, इथं बस, मी लगेच आणतो.
बापरे, काय ऊन पडतंय. खाली जाते.
म्हणतो तू अं, विशालची मिसेस आहेस ना?
आ? हो.
अहो, तू विशालने माझे पैसे घेतलेले आहेत दोन लाख रुपये,
हा,
कधीचे देतच नाहीये तो. बरं झालं तुम्ही सापडले आता इथं.
तो कशाला घेईल? त्यांच्याकडे किती पैसा आहे.
पैसे? अहो तो काहीच काम धंदा करत नाही.
खोटं बोलता तुम्ही, त्यांच्याकडे खूप पैसा आहे.
मी त्याला विचारा, तो माझ्याकडनं दोन लाख रुपये घेऊन गेला आणि लग्न करायचंय, असं करायचंय, तसं करायचंय.
पण ते तुमच्याकडून कसं पैसे घेणार ना, ते तर गव्हर्नमेंट जॉबला आहे ना.
गव्हर्नमेंट, अरे रे, काहीच खरं नाही रे बाबा, त्याचं काहीच खरं नाहीये.
का बरं?
बसा तुम्ही, सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे का, त्यानं काहीच काम धंदा करत नाही, काही नाही, काही नाही, आणि काही गव्हर्नमेंट जॉब पण नाही आहे त्याला. माझ्याकडनं दोन लाख रुपये घेतले, मला म्हणे मी का तुला देतो मी. फोन पण उचलत नाहीये माझा. मी त्याला शोधतोय.
हम्म.
कुठे येतो आता सध्या?
आईस्क्रीम घ्यायला गेलं.
आईस्क्रीम घ्यायला? अहो ते आईस्क्रीम घ्यायला पण पैसे नाही त्याच्याकडे.
मग
बघा तुम्ही आता, तो आईस्क्रीम पण नाही आणणार तुम्हाला. बघा तुम्ही काही पण करा, माझे दोन लाख रुपये घेतलेले, एक तर मी त्याच्याकडनं घेईल, नाही तर तुमच्याकडनं घेईल.
माझ्याकडून कशाला घेणार?
का म्हणजे तुम्हाला द्यावं लागतील पैसे.
मग तुम्ही त्यांच्याकडून घेतले ना? तुम्ही का देणार?
नाही, मला काही सांगायचं नाही.
पण तुम्ही त्यांच्याकडनं घेतले, माझ्याकडून थोडे घेतले ना.
नाही नाही, तुम्हाला द्यावं लागतील पैसे. तुम्ही इकडे मजा मारता, फिल्मला जाता, इकडे आले तुम्ही मंदिरात गार्डन फिरायला चालू आहे तुमचं.
मी का देणार? पण ते थोडी ना मी मी म्हटले का त्यांना घ्या असं.
आणि मला काही माहिती नाही. जर त्यांनी जर पैसे नाही दिले तर मी त्याला सोडणार नाही.
काय
मी त्याला सोडणार नाही, समजलं का?
हात लावून दाखवा. मग ते त्यांच्याकडे मागा ना पैसे, माझा काय संबंध?
नाही, तुलाच द्यायला लागतील पैसे.
मी का देणार पैसे?
का बरं म्हणजे?
हा कुठलाही असं की तुम्ही त्यांच्याकडून घेतले आणि मी तुम्हाला पैसे देणार?
पण तू माझ्या पैशावरती मजा मारता तुम्ही दोघ जण, इकडे गार्डनला फिरता, हे करता, ते करता.
मग तो त्यांचा, पण त्यांनी मला सांगितलेलं ना की माझ्याकडे खूप पैसा आहे, पाणी हे ते.
नाही नाही, मला काही माहिती नाही. मला मला आत्ताच्या आता पैसे पाहिजे. आत्ताच्या आत्ता तुम्ही मला पन्नास हजार रुपये तरी द्या.
कुठून कुठून देणार? कुठून?
नाही तो आता आला का त्याच्याकडनं पैसे घ्या आणि मला देऊन टाका.
आवाज खाली करून बोलायचं सगळ्यात आधी, म्हणजे आवाज खाली करून बोलायचं.
नाही नाही, मी लेडीज आहे म्हणून रिस्पेक्ट करतोय तुमची, नाहीतर तो जर आता मला जर नाही का सापडला ना तर बघून घ्या, माझ्यासारखं वाईट कोणी राहणार नाही.
दिसती ती रिस्पेक्ट. हो क असे खूप बघितले, करा काय करायचं.
खूप नाही बघितले, मी त्याला सोडणार नाही. आता भेटूच आहे फक्त तुम्हाला.
हा ठीक आहे, ठीक आहे. हो.
म्हणतो लग्न करत नाही, तारखेवर तारखा देतो, हे झालं ते झालं ते झालं, लग्न करणार कधी मग? माझ्या मैत्रिणीचा पण तोच विषय झालेला.
अरे मग काय झालं?
वापरून घेतात मुलं, सोडून देतात.
मी तसं नाही.
आणि तो पण हेच बोलला, तसं नाही, तसं करून गेलात ना.
हा, मी खरं प्रेम करतो.
तो पण खरंच प्रेम करत होता.
नंतर काय नाही बोलत, नाही केलं का मैत्रिणीसोबत?
नाही केलं.
मग मैत्रिणीने काय केलं?
एकटी पडली ती आज.
अहो सगळे मुले सारखे असतात का असेच?
सारखे ते कळलं मला. जाऊ
आज तू कुठं चालली आता?
घरी माझ्या सोबत.
नाही ना, थांब, ऐक ऐक ना. हे बघ, हे बघ सोना, मी खरं सांगू, आज जे बोललो ना, आलं होतं माझ्या वेगळ्या मनात, पण माझी चूक झाली, सॉरी ना.
लग्न करणार आहेस का?
शं खरंच करणार मी, माझं जसं तसलं प्रेम नाहीये. मस्त वाटतं ना नदीवर, किती भारी वाटते.
हा मस्त तर वाटतंय, पण आता जास्त मस्त वाटत.
हा, अरे काय त्या आईस्क्रीमच्या दुकानावर गर्दी, संपून गेलं आईस्क्रीम, आईस्क्रीम संपून गेलं.
हम्म. संपून गेले.
हो,
जॉबला कुठे बोलले तुम्ही? मला लक्षातच नाही राहत.
आता लग्नाला दोन वर्षानंतर ते सांगावं लागतं तुला. मी गव्हर्नमेंट जॉबला आहे, तुला माहित नाही का?
हा हा गव्हर्नमेंट जॉब.
तू ऑफिसला आलीच नाही का माझ्याकडे? तुला मग काय म्हणतो, ऑफिसला नाही आली बरी, सगळे विचारतात एवढी सुंदर बायको कशी भेटली म्हणून, असं ना.
हम्म.
त्यामुळे तू येऊच नको माझ्या ऑफिसला, माहिती. तुला काही कमी पडलं का सांग ना? कसं काय जॉबचं, कसं काय आठवण आली आज?
नाही. तो राहुल कोण?
अं, रा- राहुल तुला कसं माहिती?
असंच विचारलं मी ना, तो भेटला होता मला.
अगं अगं तो इतका भामटा आहे ना, माझ्याकडून त्यानं दोन लाख रुपये घेतले बा. अगं तो इतका उडवतो ना पैसे, दोन लाख रुपये मला म्हणतो उसने दे.
हो.
आता त्याला म्हणलं तू भामटा आहे, आता आपली एवढी पगार, त्याला कुठले पैसे द्यायचे? तुला पैसे मागितले का त्यानं?
का तुम्ही घेतले त्याच्याकडून दोन लाख रुपये?
अरे तो कसा फेकतो फेका.
कुठला गव्हर्नमेंट जॉब आहे? मला आता ऑफिसला आत्ताच्या आत्ता घेऊन जायचं.
अरे आता आपण फिरायला आलो ना, ऑफिस जाणार
मग ते फिरणं तिकडं झालं, पण आता मला आत्ताच्या आत्ता ऑफिसला घेऊन जायचं.
आहे. ऑफिसमध्ये कोणीच नाही, कसं नेलं तर पण माझा पोपट होईल मग.
काय?
म्हणलं नेलं तर अं, म्हणलं तिथं पोपट पण खूप आहे ना, ते पोपट वगैरे पाहायला तिथं मस्त बगीचा आहे, ते बगीचा बघू आपण, मग जाऊ ऑफिस.
बगीचा नाही, ऑफिस बघायचं मग.
ऑफिस काय बघायचं, ऑफिसमध्ये स्टॉप आहे, काम करणारे लोक आहे, चार पाच लेडीज आहे.
मग असू द्या ना, ऑफिस बघायचं. लेडीज आहे मग.
नाही म्हणजे लेडीज आहे असं म्हणलं.
मग मला ना ते पोपट बिपट नाही बघायचे, मला ऑफिस बघायचं. राहुल बोलला का तुम्ही दोन लाख रुपये घेतले त्याचे, कोणी एक रुपया पण नाही तुमच्याकडे असं.
अगं काय खोटा आहे, तुला त्याचं खरं वाटतं का? माझं खरं नाही वाटत का?
मग हे जे प्रॉपर्टीचे पेपर असतील ना ते दाखवा.
आज आज तू कधीच पहिले मागितले नाही, आजच तुझ्या डोक्यात असं काय झालं?
कारण तो भेटला ना आज. इथून माग इथून माग कळलं नाही ना मला ह्या सगळ्या गोष्टी.
त्यानं एवढं
आता कळत आहे, त्यांनी प्रूफ दाखवले मला.
अगं आपलं प्रेम आहे ना चांगलं, हा असं काय करतो
बस बस. आधी प्रॉपर्टी पेपर दाखवा.
आता? ऑफिस म्हणती, प्रॉपर्टी पेपर म्हणते, काय दाखवू मी तुला?
ऑफिस पण दाखवायचं, प्रॉपर्टी पेपर पण दाखवायचे. मला कळल खरं काय खोटं काय. नाही तर मी आत्ताच्या आता सोडून चालले.
बघा ऐक ऐक ऐक, आता आईस्क्रीम खाऊ ना आपण, दुसरीकडे जाऊन आईस्क्रीम खाऊ ना.
आईस्क्रीमचा विषय नाही आहे. आता प्रॉपर्टी म्हणजे मला फसवलं थोडक्यात असं बोलायचं की मला फसवलं.
कसं
पैसा पाणी दाखवून मला फसवलं. फुकटचा पैसा, लोकांचा पैसा उडवायचा होता माझ्यावर फक्त, स्वतःचे एक रुपया पण नव्हता.
प्रेम तर खरं आहे ना.
प्रेमाचं पण फसवलं ना. खोटं जरी सांगितलं असतं तरी पण चाललं असतं, पण खोटं खरं बोललं असतं की नाही माझ्याकडे एक रुपयाने, पण खोटं सांगून हे खरं प्रेम हे काय असं?
तुझे
मला फसवलं म्हणजे
आता मारते काय आता?
मला फसवलं का नाही?
चप्पल काय काढली? मारते काय आता? नवऱ्याला मारते काय कुठं?
नाही, डिझाईन चप्पलची कशी?
डिझाईन चांगलीच आहे ना तुझी, तू तुझी प्रत्येक गोष्ट चांगली आहे. काय आता तुझी तारीफ करा तेवढी कमीच आहे. जाऊ दे, खरं सांगू मला प्रायव्हेट डिपार्टमेंट गव्हर्नमेंट जॉबच नाही.
आधी खोटं का बोलला?
आधी तुझे आई वडील काय बोलले, मी गव्हर्नमेंट असो त्याला येणार असं बोलले होते मी.
पण मग ते मला पण सांगायचं होतं ना की अशा अशा गोष्ट आहे. मग खोटं माझ्याशी, माझ्या आईवडिलांशी खोटं बोललं ठीक आहे, समजू शकते, पण माझ्याशी खोटं बोलायचा संबंधच काय येतो ना? मला खरं सांगायच्या होत्या ह्या गोष्टी.
तुझ्या मैत्रिणीचे नवरे सगळे गव्हर्नमेंट जॉबला, मला वाटलं
असू दे ना, काय प्रॉब्लेम नव्हता मला जर सांगितलं असतं आधी तर.
पण तू नकार दिला असता तर मग कसं झालं? खरंच खरं सांगतो,
मी नसता नकार दिला, मी पैशावर प्रेम केलंच नव्हतं, पण माझ्याशी खोटं बोललं गेल्यामुळे आता समोरून कळतंय मला. तो धमकी देऊन गेला की तू पैसे दे. मी कुठून पैसे दे?
दोन लाख रुपये घेतले माझे लग्नात, दोन तीन लाख रुपये घेतले आणि नंतर आपण कर्ज करायला पण घेतले. मग मी आता त्याला हळूहळू देऊन टाकेल, पण त्याची त्याला मी दाखवून देईल. तुला मागायची काय गरज आहे त्याला पैसे? ऐक ना, त्या तुला मागायची गरज आहे का पैसे काही?
मग तो धमक्या देऊन गेला मला, भर रस्त्यात अडवलं त्याने, चार लोक बघत होते.
नाही, मग मी त्याला त्याला मी पोलीसकडे घेऊन जाईल, कोर्टात घेचल त्याला, पण तू नाराज होऊ नको.
म्हणजे तू पैसे घ्यायचे त्यांच्याकडून आणि मग तूच उलट त्यांना कोर्टात खेचायचं कुठलाही.
अरे पण ते पैसे माझ्याकडे घेतले, तुला त्रास देण्याचा अधिकार आहे का त्याला? बरं जाऊ दे, त्याचा प्रश्न आहे, ते पैशाच बघून तू नाराज होऊ नको. चल ना आपण आईस्क्रीम खाऊ, पिक्चरला जाऊ. आहे पैसे माझ्याकडे आहे.
खोटं बोलला गेलं ना, कुठे पैसे?
नाही आता आता आहेत ना, ए टी एममध्ये आहेत. चूक चूक झाली, सॉरी, यापुढे चूक नाही होणार. मी तुझ्यासाठीच खोटं बोललो बरं का. तुला तुमच्या घरच्याला फक्त गव्हर्नमेंट जॉब पाहिजे होता त्यासाठी. प्लीज प्लीज समजून घ्या ना, प्लीज समजून घ्या.
ठीक.
असं ना थोडं, चल.